महान गायक मोहम्मद रफी यांची जन्मशताब्दी आणि त्यांच्या पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला संवाद पुणे आणि प्रतीक प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ सिने पत्रकार लेखक सुभाषचंद्र जाधव लिखित स्वरसम्राट मोहम्मद रफी या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी अधिक माहिती देताना सुभाषचंद्र जाधव म्हणाले.
मित्रांनो, माझं नाव सुभाषचंद्र जाधव. गेली पन्नास वर्षे मी सिने पत्रकारिता करीत आहे आणि आता माझं पंचवीसावं पुस्तक स्वर सम्राट मोहम्मद रफी हे येत आहे. मित्रांनो, रफी साहेबांनी माझं जीवन कधी वा-, व्यापलं याचं एक फार वेगळं उदाहरण मला देता येईल की माझे वडील ज्यावेळी गेले त्याचवेळी मी रफी साहेबांवर लिहिलेला पहिला लेख प्रसिद्ध झाला होता. एका दृष्टीने, अं, वडील गेले आणि त्या जागी रफी साहेब प्रगटले आणि त्यांनी मला जी सकारात्मकता दिली त्याच जो-, जोरावर मी माझे लेखन करत राहिलो. आजच्या पिढीला, अं, रफी साहेबांची गाणी आजची पिढी विसरली गेलेली नाही. र-, संगीतकार नौशादचे, अ, सुपुत्र राजू नौशाद म्हणतात की खुदा ने रफी साहब को कम उम्र, उम्र दी है लेकिन जिंदगी बहुत दी है. याचा अर्थ की आता लक्षात घ्या की एकतीस तारखेला रफी साहेबांची पंचेचाळीसावी पुण्यतिथी येत आहे आणि असा पंचेचाळीस वर्ष त्यांना आपल्यातून जाऊन झाले आहेत, पण तरी आजही रफी विसरले गेलेत असं कोण अजिबात म्हणता येणार नाही. आजही रफीची, रफी साहेबांची गाणी आजच्या तरुण पिढीला सुद्धा तेवढीच भावतात. विचार करा की कालचे जे गायक आले, कुमार शानू, अभिजित भट्टाचार्य किंवा उ-, उदित नारायण, आज ही मंडळी कुठे आहेत? पण रफी साहेब गेले पन्नास वर्ष आपल्या हृदयावर, अ, राज्य करीत आहेत. मित्रांनो, त्यांच्यावर लिहिलेलं पुस्तक अत्यंत सखोल माहिती की त्यांनी छोट्या छोट्या संगीतकारांकडे सुद्धा किती छान गाणी गायलेली आहेत याचं एक उत्तम प-, प्रकारचं संग्रही ठेवावं असं पुस्तक येत्या तीस तारखेला प्रकाशित होत आहे अभिनेते मोहन जी-, जोशी यांच्या हस्ते. तर मित्रांनो, येत आहे ना त्या कार्यक्रमाला बुधवार दिनांक तीस जुलै संध्याकाळी साडेपाच वाजता आणि स्थळ महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे.